नमस्कार शेतकरी बंधूंनो, 2025च्या खरीप हंगामाच्या सर्व शेतकऱ्यांना हार्दिक शुभेच्छा. खरीपाची पेरणीची लगबग जवळपास सुरू झालेली आहे. बऱ्याच भागामध्ये कृषी निविष्ठांची शेतकरी मोठ्या प्रमाणात खरेदी करत आहेत. बुस्टर व परिस ॲग्रोटेकची दर्जेदार उत्पादनेसुद्धा बाजारामध्ये उपलब्ध झालेली असून सर्व शेतकरी त्यांची खरेदी करत आहेत. ज्या ठिकाणी उत्पादने मिळत नाही अशा शेतकऱ्यांसाठी आम्ही आमच्या फार्मिशन या शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये बुस्टर व परिसची सर्व उत्पादने ऑनलाईन विक्रीसाठी ठेवली आहे. फार्मिशन ही एक फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे. यांच्या माध्यमातून आपण farmation.in या वेबसाईटवरती शेतकऱ्यांना ऑनलाईन उत्पादने उपलब्ध करून दिली आहेत. त्या माध्यमातून शेतकरी घरबसल्या ऑर्डर देऊ शकतात आणि आपल्या कृषी निविष्ठांची आपल्या घरपोच डिलिव्हरी घेऊ शकतात. तर आपण या बघणार आहोत की कशा पद्धतीने आपण ऑनलाईन ऑर्डर करू शकतो.
प्रथम गुगलवर जाऊन आपल्याला farmation.in असे टाईप केल्यास आपल्याला फार्मेशनची वेबसाईट दिसेल. त्या वेबसाईटमध्ये आपल्याला आपले प्रोडक्ट कॅटेगरी वाईज दिसेल. आता तुम्हाला हवी असलेली कॅटेगरी निवडून त्यात कोणते प्रोडक्ट हवे आहे त्याची निवड करावी. आता तुम्हाला तेथे वेगवेगळे साईज दिसतील. तुम्हाला आवश्यक ती साईज निवडून बाय it now बटनावर क्लिक करा. आता तिथे तुम्हाला तुमची माहिती नमूद करून घ्यायची आहे, म्हणजेच मोबाईल नंबर, नाव, तुमचा डिलिव्हरी म्हणजेच घरचा पत्ता अशी सर्व माहिती भरून घ्यायची आहे. माहिती भरून झाली असता कंटिन्यू टू शॉपिंग बटनावर क्लिक करा. तुमचा डिलिव्हरी ॲड्रेस व मोबाईल नंबरची पडताळणी करून कंटिन्यू टू पेमेंट बटनावर क्लिक करा. पे नाव केल्यानंतर तुमचे पेमेंट ऑप्शन निवडून पेमेंट सुरक्षित करून घ्या. पेमेंट सुरक्षित झाल्यास तुमची ऑर्डर कन्फर्म झाली अशी माहिती दिसेल.
तर या पद्धतीने आपण ऑनलाईन ऑर्डर करू शकतात आणि उत्पादने आपल्या घरपोच मागवू शकतात. तर या संदर्भात काही महत्त्वाच्या गोष्टी. ऑर्डर आपण दिल्यानंतर आपल्याला ऑर्डर पोहोचण्यासाठी 5 ते 6 दिवसांचा कालावधी लागू शकतो. दरम्यान काही तांत्रिक अडचण असल्यास हा कालावधी थोडा लांबण्याची शक्यता असते. तर या संदर्भात आपण आपल्याला उत्पादने ज्या वेळेमध्ये पाहिजे आहेत तर त्या वेळेच्या आधी ऑर्डर करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला उत्पादने वेळेवरती भेटतील. त्यासोबतच ऑर्डर करते वेळेस आपण आपला अचूक पत्ता देणे गरजेचे आहे, ज्यामध्ये आपले गाव, तालुका आणि जिल्हा सोबत योग्य पिनकोड आणि मोबाईल नंबर. या संदर्भात जर आपल्याला काही अडचण येत असेल किंवा आपले काही अधिक प्रश्न असतील तर आमचे प्रतिनिधींना आपण संपर्क करू शकता. प्रतिनिधीचा संपर्क आहे 7030401343 या नंबरवरती आपण कॉल करून या संदर्भात अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद.